नमस्कार, Punekar Mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील कॅम्प या ठिकाणी आज आपण बघतो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसामुळे बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. अशा वेळी care takers society of Pune camp यांच्या वतीने आज जालना जिल्ह्यामध्ये जी पूरस्थिती निर्माण झाली आहे तिथल्या पूरग्रस्त नागरिकांना केअरटेकर्स पुणे यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तू देत आहेत. आपल्याबरोबर सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी जे आपण मदत देत आहेत, काय सांगाल, कुठल्या भागामध्ये मदत देतात आणि कोणकोणत्या वस्तू आपण देत आहोत?
जालना जिल्ह्यातील परतूर तालुका हे गोळेगाव गाव, गोदावरी नदीचं पाणी पूर्ण गावामध्ये शिरलेत. त्यातले 100 गाव पूर्ण पाण्याखाली आहेत आणि तिथं त्यांना बाहेर विस्थापित त्यांना एका ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. पण सर्व सरकारने ती व्यवस्था केली आहे, पण त्यावर त्यांना 3 दिवस झाले जेवणाचा सगळे प्रॉब्लेम वगैरे आहेत, अनेक अडचणी ते सामना करत आहेत. सरकारतर्फे त्यांना अन्नधान्यारूपात गहू ज्वारी मिळत आहेत, पण ते गहू ज्वारी करते त्यासोबत काय काय बनावं, त्याला तेल, शेंगदाणा, साखर, तूप, त्यानंतर बिस्किटं वगैरे वस्तू लागतात, त्याची त्यांना फार नितांत गरज होती. परवा रात्री तिथे एका तलाट्याचा आम्हाला फोन आला, त्यांना ती गरज पाहिजे आहे, तर आमच्या संस्था सगळ्यांना फोन केला. सगळ्यांनी ताबडतोब काल सकाळपासून 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत पूर्ण गाडी भरली. यामध्ये सर्व बंधू भगिनींना आम्ही साखर, तेल, तूप, शेंगदाणे, त्याबरोबर मेडिकलच्या गोष्टी आहेत, त्यामध्ये पेनकिलर आहेत आणि पाणी जे गढूळ झाले ते साफ होण्यासाठी पिण्यासाठी पाण्यामध्ये ना गोळ्या, त्या लिक्विड आम्ही सर्व सोबत ठेवलेले आहेत. याचबरोबर कपडे, नवीन कपडे, नवीन साड्या आहेत. या कार्यक्रमामध्ये आमचा एक उद्देश आहे की त्यांना एक 10 दिवस तरी कोणती अडचण येऊ नये.
2 दिवसामध्ये तुम्ही एवढी सगळं नियोजन कसं केलं?
यामध्ये जसं आमची इच्छा आहे, त्याच्या माझं अनेक लोकांची इच्छा आहेत. आमचे मित्र आहे वीरेंद्र भाऊ आंबेटी, ह्यांना विषय केला, ह्यांनी मुले 100 किलो साखर आणखी किती पाहिजे तयार झाले. तर आमचे ग्रुप आहेत केअरटेकर्सचे काही मेंबर आहेत, त्यांनी दिलेत. आमचा एक ग्रुप आहे महिलांचा, दिलसे दोस्ती ग्रुप, त्यांना सांगितलं, त्या बायकांनी स्वतःच्या नवीन साड्या, घरातल्या नवीन भांडी सर्व ते देण्यात आल्या. आणि साहेब मदत ही ना ती 1 रुपयापासून 1 रुपयाची महत्त्वाची नाही आम्हाला, त्या देण्यामागची मनातली जी इच्छा आहे ती फार महत्त्वाची आहे साहेब.
आज आपण बघतो पावसामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे, पण अशा वेळेस आणखी बऱ्याच नागरिकांनी त्या लोकांना मदत करणं गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझी इच्छा आहे साहेब, जरा उद्या माझ्या घरामध्ये पाणी आलं तर मी माझी काय बोलते आपण ती लक्षात ठेवावी. उद्या आपल्यावर वेळ येऊ नये ते आपण जशी काळजी घेतो, आपल्या वेळ आल्यावर ते आपण काय काय व्यवस्था करतो. आपला भाऊ असता पुढे लांब होता आपण काय केलं असतं.
पुण्यापासून जालना जवळपास 500 किलोमीटर लांब आहे. तिथं आमचे कोण नातेवाईक नाही, कोण आमचे मित्र नाही, काय नाही, पण मित्र ते आमचे बांधव आहेत. उद्या गरज त्यांची आहे तर आम्ही जाणं गरजेचं आहे. नातं हे रक्ताचं आहे, नातं हे भारताचं आहे. जालन्याच्या पुढं गेल्यावरती तिथले प्रांत अधिकारी आहेत पद्माकर गायकवाड साहेब आहेत, त्यानंतर तिथले तलाठी आहेत विठ्ठलराव उपाड सर, ते तिकडे आम्हाला रिसीव्ह करतील. त्यांच्या पुढं नियोजन हे असणारे जी गावं वगैरे आहेत, गावाचे सरपंचांना बोलले, ज्यांना ज्यांना गरज, ज्यांच्या घरात पाणी गेले यांना मी सगळी मदत देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं साहेब, यांच्याकडे सर्व लेखा लोकं आहेत, म्हणजे ज्यांना मूळ गरज आहे, ज्यांच्या घर पाण्यात गेलेत त्यांच्याकडे मी जाऊन पोहोचणार आहोत.
आज आपण बघतो पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे नागरिकांचे हाल तर झालेले आहेत, पण त्यांचे जे कागदपत्र आहेत, त्यांचे जे दाखले आहेत ते पण त्यामध्ये घाळ झाले असेल तर शासनाने त्यांना अशा वेळेस काहीतरी मदत करणं गरजेचं आहे कागदपत्रामध्ये पण.
नक्की साहेब, यासाठी आहे ना शासकीय अधिकारी, आपले राजकीय नेते हे तो पूर्ण लक्ष घालून आहेत. पण शासकीय अधिकारी आमचा अनुभव असा आहे साहेब, हे आपल्या घराची अडचण आहे हे समजून ते काम करत आहेत. आज जसा आम्ही काल विषय केला आहे की जायचा, तर तिथल्या जिल्हाधिकारी आहेत अस्मिताताई चौधरी, यांनी पण तिथे मिटिंग घेतली आहे. सर्व का आपल्या शासकीय अधिकाऱ्यांनी पण आपले भाऊ बहिणी बंधू भगिनी असं असं काम करावं अशी त्यांनी सूचना केलेली आहे.
असं काय आवाहन कराल बाकी इतर लोकांना मदतीसाठी?
पहिली गोष्ट साहेब, आम्ही जी मदत करतो ही जालन्याला, जालन्यामध्ये एक गाव, ते एक फार बारीक गाव आहे. अख्खा सोलापूर आपला पाण्यामध्ये आहे. सोलापूर नंतर आपला माढा जिल्हा, माढा भाग आहे, जिथं नाही तिथं पाणी कुठं नाही आहे तिथं पाणी आहे. ही विनंती आम्हाला सगळ्यांना एक करतो आम्ही की मदत किती मोठी म्हणण्यापेक्षा ना गरज किती ही बघून करावी. एक दिवसाचं तुम्ही जेवण जरी दिला तरी भरपूर आहे. आज आमच्या ग्रुपमध्ये एकदा शैलेश जंगे आहेत, त्याच्या बायकोनी एक दिवस पुरेल एवढा खिचडी भाताचं सगळं राशन ह्या 65 कुटुंबाला दिलं. सर, पैसा देण्याची वस्तू मोठी नसते, द्यायची मनातली इच्छाही महत्त्वाची सर.
ॲक्च्युली मदतीसाठी सगळ्यांनी आवाहन करा. सगळ्यांनाच ॲक्च्युली अडचणीमध्ये आहेत सगळे लोक आत्ता, त्यांना खाण्यापिण्याची गरज आहे. जेवढं लोकांना मदत करता येईल तेवढं लोकांनी मदत करावी ही आमची मनापासून इच्छा आहे सगळ्यांना.
कॅम्प भागातील केअरटेकर सोसायटी ऑफ पुणे यांच्या वतीने जालना जिल्ह्यामध्ये जे पूरग्रस्त नागरिक आहेत त्यांना मदतीसाठी छोटीशी मदत, छोटी असो किंवा मदत मोठी असो, ती मदत असते असे. आणि त्यांनी नागरिकांना एक विनंती केली की आपणही मग एक मदतीचा हात पुढे घेऊन त्या लोकांना मदत केली पाहिजे. कॅमेरामॅन यशवंत, मी संतोष शिंदे, Punekar maza news.